नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आज मी करते बासुंदी. यामध्ये कोणताही पदार्थ आपल्याला न मिसळता पारंपरिक पद्धतीने बासुंदी करायची आहे. तर चला सुरुवात करूया. इथे मी खोलगट भांडं असं मोठं ठेवून घेतलेलं आहे स्टीलचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, कारण गॅस चालू असतो, दूध पटकन असं उडतं ते, आणि त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घातलं. आणि इथे अर्धा अर्धा लिटरच्या दोन दुधाच्या पिशव्या मी छान फोडून या पातेल्यामध्ये दूध ओतून घेतलेलं आहे. आणि हे दूध गाईचं आहे, तुम्हाला दिसलंच असेल, अमूल दूध इथे मी वापरलेलं आहे. आता सरळ लगेच तुम्हाला दहा मिनटानंतरच मी दाखवलं बघा, दहा मिनटानंतर दूध छान आहे ना उकळलेलं आहे. उकळल्यावर थोडीशी साय आली की छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये जरा दुधाच्या बाजूलाच उभं राहायचं, नाही तर सगळं दूध उतू जाणार. आणि हे बघा, आणखी एक पंधरा ते वीस मिनटानंतर आहे ना दूध चांगलं अजून उकळलेलं आहे. ह थोडा थोडा वेळाने चमचा घालून सगळं मिक्स करत राहायचं आहे, खाली दूध लागू द्यायचं नाही आपल्याला तळाला. आणि याच्यामध्ये बघा अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे, फक्त अर्धी वाटी, कारण ते दूध जेव्हा आटतं ना तेव्हा ते खूप असं गोड होईल बासुंदी, असं मीडियम गोड अशी असते बासुंदी, तशीच आपल्याला करायची आहे. साखर घातल्यानंतर पण चांगले मिसळून घ्यायचे. आता हे बघा एक पंचवीस मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. पंचवीस मिनिटं झालेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी इथे पारंपरिक पद्धतीने करणार आहे, यामध्ये कोणताही पदार्थ मिसळणार नाही आहे. तर हे बघा दुधाचा हलका रंग बदललेला आहे. इथे आता चाळीस मिनिटं झालेली आहेत. असंच आपल्याला बासुंदी तयार करायची आहे. पूर्ण एक तास लागला आहे आणि बघा एक तासामध्ये आपली मस्त अशी घट्ट आणि रवाळ बासुंदी तयार आहे. खूप छान सुगंध येतोय. अशीच पारंपरिक पद्धतीने मी करते. तुम्हालासुद्धा ही रेसिपी शेअर केली आणि मी गुढीपाडवा आहे त्यानिमित्तानेच बनवलेली आहे. तर हे बघा याच्यामध्ये फक्त गार्निशिंग म्हणून मी थोडंसं केशरची जे धागे आहेत ते घालणार आहे. यामध्ये घालण्याची अजिबात गरज नाही आहे, हे फक्त तुम्हाला वरतून चांगलं दिसताना दिसावं म्हणून मी केशर काड्या इथे घातलेल्या आहेत. आज मी बासुंदी केले, तुम्ही काय पाडव्याला विशेष गोड केला आहे नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.